काय चाललंय?
ब्राउनी. बघ बघ खोडील आणि परत म्हणते ते शंभू गरीब आहे. बाबड्याला दोन टपल्या मारल्या की नाही बघता बघता.
मग बाबल्या पण ते किती बोलतो.
आता ब्राउनीचं त्यात चालू आहे.
चांगलं हाणते.
ब्राउनी बी लय मा हे करते त्याला तेमती चांगलं ते बी खोड्या करते तिला.
त्यांची हाणामारी, प्रेम, मस्ती सगळं चालू असतं.
काय आहे ब्राउनी, काय होतंय? पाय मोड त्याच्या खुर्चीचे, तेवढंच राहिलं आता. त्याची हिंमत नाही हा खाली खाली यायची. ब्राउनी खाली तोपर्यंत खाली येत नाही. त्यांनी खाली येऊन दा ब्राउनी पळच काढते त्याचा. त्या बघ ती वाटच बघते खाली कधी येते ते, पण ते वर याय. बघ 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 आता बघ, लय हुशार आहे ती पोरगी दुसरीकडून. बघा राहून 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 काहीतरी करा मग ते असणार आहे डोक्यात काहीतरी विचार असणारच आहे तिच्या. ते अशी तशी शांत नाही राहत. शंभू ये ना खाली वाळा, खाली ये ना. तिने दोनदा बेडरूम मध्ये आणलाय तो.
ती काय गप्प बसते का?
ती डेंजर आहे ती, बापड्याला ऐकत नाही ते. शंभूचा कधी कार्यक्रम कधी ती खाली उतरतच नाही बघ. खोडे करीन बरं का वरून, कारण ती तिकडं आत गेल्यानंतर ती येणार. अर झपका मारला ब्राउनीला, मारला त्यांनी झपका. थांब थांब आता थांब, बघ आता ये ना खाली ये ना. ए सध्या भारत भारत पाकिस्तानचं युद्ध चालू आहे आमचं. तू खाली ये ना, पहाडी से नीचे उतर थोडा, मग बघ कसं होतंय तुझं. ये खाली, ये खाली, ये थोडे ये.
ते बघतं एकीकडं. तिने तो परत शिफ्ट दणका मारला. तो का ब्रावणे रेडी ब्रावणे. ते बघ बघ बघ, सरकलं माग. डेंजर आहे पोरगी. पोरगी ऐकते थोडी. ते बघ, ते बघ बघ बघ, पलीकडून वार करती. बघा आता. हा ये ना खाली ये, मला बघायचंच आहे तू किती हिंमत आहे तुझी ती. हा ये ये खाली ये. ते ती हटकून चिडवती हा त्याला खाली येण्यासाठी, हटकून चिडवती. <laughs> ये म्हणा, ये खाली ये. माझी पोरगी आहे बाबा ती, परी, लाडकी परी माझी. ते बघ ब्रावणे पलीकडून पलीकडून बसलं नाही खाली येत ते. हा <laughs> आता बघ, इथून बघ, इथून बघ.